नमस्कार मित्र हो, ब्रह्मांड न्यूजमध्ये आपले प्रथमतः हार्दिक स्वागत आहे. आपले भविष्य पर्यावरणावर अवलंबून. महेश पाडेकर. अकोले पर्यावरण मंडळाच्या वतीने वृक्षारोपण व जनजागृती मोहीम. पर्यावरणाचे संवर्धन केले नाही तर आपले भविष्य धोक्यात येईल, हे सर्वांनी ओळखले पाहिजे, असे प्रतिपादन निसर्ग व सामाजिक पर्यावरण प्रदूषण निवारण मंडळाचे महाराष्ट्र राज्य प्रसिद्धी प्रमुख व शिक्षक भारती संघटना पुणे विभाग कार्याध्यक्ष महेश पाडेकर यांनी केले आहे. साई अगस्त्य प्राईड अकोले येथे महेश पाडेकर यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण व जनजागृती मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पाडेकर म्हणाले, कोरोना काळात निसर्गाचे महत्त्व सर्वांना प्रकर्षाने जाणवले. वन्य प्राणी व झाडांचे रक्षण करणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. प्रत्येकाने आपल्या वाढदिवसानिमित्त, लग्न समारंभानिमित्त एक झाड लावले तर पर्यावरण रक्षणाची मोठी चळवळ उभी राहू शकेल. शाल, बुके देण्यापेक्षा झाडे भेट देण्याची परंपरा सुरू झाली पाहिजे. कार्यक्रमास निसर्ग सामाजिक पर्यावरण मंडळाचे जिल्हा संघटक सखाराम मेसे, माध्यमिक शिक्षक सोसायटीचे संचालक किशोर धुमाळ, मुख्याध्यापक विलास सावंत, बिल्डर मिलिंद नाईकवाडी, शिक्षक भारती सहसंघटक चंद्रशेखर हासे, कार्याध्यक्ष गणपत धुमाळ, विजयजी पांडे, प्रवीण मालुंजकर, अमोल तळेकर, नरेश खाडगीर, संतोष वाकचौरे, बोऱ्हाडे, भांबेरे, ज्ञानेश्वर अवचिते, बापू चौधरी यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. पर्यावरण मंडळाच्या वतीने आगामी काळात ग्रामीण व आदिवासी भागात व्यापक प्रमाणात वृक्षारोपण आणि जनजागृती उपक्रम राबवण्याचा संकल्प करण्यात आला. मुठभर धान्य व घोटभर पाणी, वृक्षारोपण मोहिमा, कार्यशाळा अशा उपक्रमांद्वारे अकोले तालुक्यात पर्यावरण जनजागृतीची चळवळ सुरू आहे. यावर्षीही हे उपक्रम मोठ्या प्रमाणात राबवले जातील, असे सांगत पाडेकर यांनी पर्यावरण प्रेमींना या चळवळीत सहभागी होण्याचे आवाहन केले. श्री सुधाकर घोलप, BRAMHAND NEWS, अकोले, अहिल्यानगर.
भारती संघटनेचे पुणे विभागाचे कार्याध्यक्ष, अ, सर्व शिक्षकांचे तारणहार आणि मार्गदर्शक अ, प्राध्यापक महेश पाडेकर सर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी आज अ, वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
या अ, वृक्षारोपणाच्या निमित्ताने अ, पर्यावरणाचा एक चांगला संदेश, वाढदिवसाच्या निमित्ताने पर्यावरणाचा एक चांगला संदेश देण्याचा मानस आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी आजचा अ, सरांचा वाढदिवस हा एक अ, संस्मरणीय अशा प्रकारचा वाढदिवस ठरेल. वाढदिवसाच्या निमित्तानं त्या ठिकाणी केलं जाणारं वृक्षारोपण हा खरं म्हणजे एक चांगला आदर्श आहे, सर्वांसमोर आदर्श आहे. श्रावण महिना चालू आहे आणि या महिन्यामध्ये वृक्षारोपण केलं तर वृक्ष जगतात आणि त्यामुळं सरांनी त्यांच्या बिल्डिंगच्या आवारातच हे वृक्षारोपण केलेलं आहे. अं, वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी होत असतानाच शिक्षक भारती अं, मध्ये असणारे आम्ही आम्ही सर्व शिक्षक या सर्वांच्या वतीनं <clears throat> आणि सर्व मित्र मंडळींच्या वतीनं अं, या निमित्तानं अं, पाडेकर सरांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.